आम्ही दोघी जावा आहोत. माझी धाकटी जाऊबाई नोकरीला आहे. दीर नोकरीला आहे. मी सर्वसाधारण कुटुंबातून आले. मला सासरे नाहीत. सासूबाई शिक्षिका होत्या. आता रिटायर्ड आहेत. त्यांची पेन्शन येते. माझं शिक्षण जेमतेम बारावी. मी ब्युटी पार्लरचा कोर्स केलेला होता. शिलाई कामही येत होते. लग्न होऊन या घरी आल्यावर सासूबाई म्हणाल्या, घरी सगळं व्यवस्थित आहे. तुला कमवायची गरज नाही. माझ्या मिस्टरांचा मोठा बिझनेस होता. सासूबाई म्हणाल्या, मी नोकरी केली कारण तेव्हा घरची परिस्थिती बेताचीच होती. आता तसं नाही. त्यामुळे तुला बाहेर काम करण्याची गरज नाही. मी आयुष्यभर पळाले. आता मला आराम करायचा आहे. तू घर सांभाळ. दीर कॉलेजला होता. घरात आम्ही चौघे होतो. घरी येणारी जाणारी पाहुणे मंडळी सतत असायची. असंच एक वर्ष गेलं. त्यात मला दिवस गेले. काम खूप पडत होती. विश्रांती होत नव्हती. काय करणार, विलाज नव्हता. मी बाळंतीण झाले. मला मुलगी झाली. हॉस्पिटलमधून मला लगेच माहेरी नेले. दोन महिने तेथे राहून पुन्हा सासरी आले. बारसं झालं. मुलीचं नाव दक्षती ठेवलं. आनंदाने घर भरून गेलं. आता आई म्हणून जबाबदारी वाढली. दक्षती तीन वर्षांची झाली तर पुन्हा दिवस गेले. दिराचं लग्न जमलं. समोरची पार्टी श्रीमंत होती. मुलगी इंजिनियर होती. आमच्या घरात फारच कोडकौतुक चालू होतं. लग्न झालं. थोड्या दिवसांनी जाऊबाई नोकरीला जायला लागली. सासूबाईंनी तिला परवानगी दिली. आता ती नोकरीला जाऊ लागली. माझे दिवस भरत आले होते. अचानक पोटात दुखायला लागलं. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आता मला मुलगा झाला होता. यावेळी दवाखान्यातून मला लगेच सासरच्या घरी आणलं. माहेरी पाठवलं नाही. कसेतरी दोन महिने झाले. पुन्हा माझ्यावर कामाची जबाबदारी वाढली. मुलाचं मोठं बारसं झालं. नाव ठेवलं दक्षत. बाकी सर्व छानच चालू होतं. जाऊबाई जरा अहंकारात होत्या. घरात काहीच काम करत नसायची. तिला आयता डबा लागायचा. आल्यावर काही कमी पडलं तर तनतन करायची. सासूबाई मलाच रागवायच्या, ती नोकरी करते, दिवसभर दमून जाते. तू घरीच असते ना, काय काम असतं तरी? थोडं केल्याने काय बिघडतं? खूप वाईट वाटायचं, पण शांत बसून सहन करत होते. मुलं मोठी झाली होती. त्यांना कळायला लागलं होतं. ते पण, आई तू काय करते गं, घरातच असते ना, मग आमचं वेळेवर करत जा ना जरा. प्रत्येकाला हातात डबा हवा असायचा. सकाळी नाश्ता, चहा, डबे, स्वयंपाक. सगळे गेल्यावर घरातील कामं, पुन्हा रात्रीचं जेवण बनवणं हेच आयुष्य झालं होतं. कामाचं काही वाटत नव्हतं, पण बोलणे सहन होत नव्हते. एक दिवस माझी एक मैत्रीण म्हणाली, दुपारी थोडा वेळ काढून पार्लरमध्ये येत जा. तुझा हात पुन्हा साफ कर आणि तू पार्लर सुरू कर. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं. ते लगेच हो म्हणाले. कारण घरातील माझी घुसमट व मला दिलेली वागणूक ते बघत होते. पण काही बोलत नव्हते. मी पार्लरला जाणं सुरू केलं. माझा हात बसला. एक वर्ष तिथेच काम केलं. सासूबाई कुरकुर करत होत्या. माझे मिस्टर म्हणाले, तिला पण तिचं आयुष्य आहे. ती घरात एकटी नाही राबायला. तिला पार्लर सुरू करून देणार आहे. माझं पार्लर सुरू झालं. घरातील लक्ष कमी झालं.
सगळ्यांना स्वतःचं काम स्वतः करावं लागायचं. तनफन करायचे सगळे. मी दुर्लक्ष करत होते. एक दिवस दीर व जाऊबाई म्हणाले, किती कमवता असं त्यांचा काय उपयोग घरात? आम्ही नोकरी करतो, आईची पेन्शन आहे, दादाचा बिझनेस आहे, तुम्हाला काय गरज? घरात काय कमी काम असतात का? आता आम्हाला स्वतः करावं लागतं. ऑफिसमध्ये करायचं काम, घरी आल्यावर पण काम करायचं. मुलं म्हणाली, आई तू घरीच राहा, आम्हाला नाही जमत गं काम करायला. माझ्या मिस्टरांनी सगळं ऐकून घेतलं आणि मग बोलायला सुरुवात केली. आई, तू म्हणायची ना, तू घरात असते, काय काम असतं तुला? मुलांना तोच प्रश्न केला. ते निरुत्तर झाले. दीराला म्हणाले, काम कुठलं साधं नसतं, माणसाचे विचार साधे असतात. ती सगळ्यांचं करत होती, तिची कुणाला किंमत नव्हती. काही काम नसतं ना घरात, मग का त्रास होतोय तुम्हाला? करू द्या तिला पार्लर, जगू द्या मनासारखं. मी माझं काम आवरून पार्लरला जात होते. जोम बसला होता, बाहेरच्या ऑर्डर्स येत होत्या, पैसा येत होता. माझ्या जावेच्या पगारापेक्षा मी जास्त कमवत होते. गृहिणी म्हणून घर सांभाळत होते. सासूबाईंनी गृहिणी म्हणून घरात ठेवलं, परंतु नंतर हिणवलं. मी स्वतःला सिद्ध केलं होतं, गृहिणी कशात कमी नसते. तिनं ठरवलं तर आकाशात भरारी घेते. म्हणून गृहिणीला हलकं समजू नका. तिला समजून घ्या. ती फक्त प्रेमाच्या दोन शब्दांची भुकेली असते, बाकी काही नाही. गृहिणी म्हणून तिला हलकं समजलं जातं, पण तिचा हिशोब कोणी केला का? घरात कामाला बाई असेल आणि तर धुणी भांडी तीन हजार, फरशी हजार, स्वयंपाक चार हजार, बाकी इतर कामे दोन ते तीन हजार. एकूण किती झाले? दहा ते अकरा हजार. त्यात प्रेम किती असते हा विचार केला कधी? पुन्हा दरवर्षी वाढ वेगळी. हिणवता ना? मग त्या तिला पगार नोकरी म्हणून? गृहिणी ती गृहिणी असते. संयमी, शालिनी, त्यागाची मूर्ती.